तक्षशिला पैठणी हवी आहे ना तुम्हाला पण? मलाही खूप आवडली होती ती, पण म्हटलं चला आज व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी. त्याच्यामध्ये तुम्हाला पैठणीचे दोन प्रकार मिळणार आहे, एक तर तक्षशिला आणि दुसरं तर आहे तुम्हाला नथ पैठणी या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला स्पेसिफिक जर काठा पदराचं किंवा सिल्क साड्यांचं कलेक्शन हवं असेल तर एका ब्रँड सोबत जोडणं तुमचं खूपच महत्वाचं आहे, कारण की तुम्ही जेव्हा स्वस्तात घेतात ना तेव्हा तुमचा व्यवसाय जो वाढायला जी मदत होते ना तर खूपच बेस्ट असते. या ठिकाणी असे सुंदर कलेक्शन घेऊन आली मी, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी, ऑनलाईन मध्ये तक्षशिला आणि नथ पैठणी खूपच जास्त ट्रेंडिंग मध्ये आहे. तर खरंच म्हटलं चला आपल्या मराठी महिलांसाठी खूप म्हणजे जे सुंदर कलेक्शन जास्त ट्रेंडिंग मध्ये असतं ना तेच कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. खूपच सुंदर याच्यावर तुम्हाला जे आहे ना जरीचं काम मिळणार आहे आणि कलर पण खूप छान येणार आहे. याच्यामध्ये तुम्ही म्हणजे की ऑनलाईनचा एक प्लॅटफॉर्म आहे ना त्याच्यावर तुम्ही आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूपच सुंदर म्हणजे डिझाईन्स मिळणार आहे. पदर आपण थोडा बघूया, याचा पदर कसं असणार आहे. बघू शकता पदरावर खूप सुंदरसं तुम्हाला याच्यावर जरीचं काम मिळणार आहे. मटेरियल पण खूप सॉफ्ट आहे, जे आपण बाहेर तीन चार हजारापर्यंत घेत असतो, पण त्याच्यापेक्षाही अर्ध्या आणि अजून अर्ध्या भावामध्ये तुम्हाला या ठिकाणी अशा पैठणी मिळत असतात. बघा सिल्क मध्ये खूप वेगवेगळे पॅटर्न्स येत असतात, तर फक्त नावांवरती अगदी आपण फोकस करत असतो. पैठण्यांचे असे इतके छान छान प्रकार आलेले आहे या ठिकाणी, तर तुम्ही सुद्धा इथे येऊन अशा पैठणी घेऊन जाऊ शकता. फक्त अट असते की आपल्याला बल्क वाईज घ्यायचं असतं. जसं हा आपण एक पहिला कलर बघितला, हा दुसरा कलर बघणार आहोत. या कलरचा पण तुम्ही बघू शकता, कलर पण आपल्याला वेगवेगळे ठेवणे खूप गरजेचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सेट दिला जातो, म्हणजे सेट कसा एक बंच दिला जातो, त्याच्यामध्ये तुम्ही कलर असतात ते तुम्हाला पूर्ण घ्यावे लागतात. आता समजा हा कलर आहे आणि हा कलर तुमच्या एरियामध्ये नाही चालत आहे, तर तुम्ही म्हणाल की मॅडम हा बंच मधून कलर काढून द्या आणि आम्हाला बाकीचे पीसेस आणि बाकीचे कलर्स द्या. तर तुम्हाला तसं नाही करता येत. तुम्हाला पूर्ण जे कलर्स असतात ते तुम्हाला पूर्ण सेट वाईज घ्यावे लागतात. त्याच्यासाठी तुम्हाला एक सोल्युशन सांगते. समजा कलर चालत नाहीये आणि त्याला कलर आपल्याला सेल करायचा आहे, तर त्याला काय करायचंय तुम्हाला, ज्या साड्या तुम्ही ज्या भावामध्ये ज्या रेटमध्ये सेल केलेल्या आहेत ना, तर थोडं दहा पाच रुपये तुम्हाला त्या साडीवर कमी लावून सेल करायचं आहे आणि कस्टमरला थोडंसं कन्व्हिन्सिंग करायचं आहे की तुमच्यासाठी खूपच स्वस्तात मी ही साडी देत आहे तुम्हाला, असं कस्टमर सोबत बोलायचं आहे. आता आपण चार कलर बघितले, अजून एक पाचवा कलर आहे तो म्हणजे खूप सुंदर पिंक कलर आहे आणि छानपैकी तुम्हाला याच्यावर पण जरीचं काम मिळणार आहे. तक्षशिला पैठणी अशी आहे की तुम्ही ऑनलाईन मध्ये पण सेल करा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट मिळेल आणि येणारा कस्टमर आहे ते सुद्धा तुमच्या दुकानातून पर्चेसिंग करतील किंवा ऑनलाईन तुमचं सेल झालं ना ते पण खुश होतील, कारण तुम्हाला या ठिकाणी कलर पण खूप सुंदर मिळतात. बघा हे पण बघू शकता, हा कलर किती छान आहे. या ठिकाणी जे कलर आहेत, जे डिझाईन्स आहेत ते तुम्हाला एकदम वेगळे मिळतात आणि युनिक या ठिकाणी मिळत असतात. बघू शकता, जे पण तुम्हाला कलर्स आवडत असेल किंवा डिझाईन्स आवडत असेल, जसं तुम्हाला मी ही एक साडी ओपन करून दाखवते, हे बघू शकता कलर पण अगदी वेगळा आहे आणि याच्यावर तुम्हाला सेम डिझाईन जी आहे ती मिळणार आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही डिमांड कराल की एका कलर मध्ये आम्हाला शंभर पीस हवे, हजार पीस हवे. आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, तर महिलांना कसं असतं ना, वेगळंच कलर कॉम्बिनेशन, वेगळे डिझाईन पॅटर्न हवे असतात. तर तुम्ही हे सर्व कलेक्शन स्वस्तात आणि मस्तात घेऊन जाऊ शकता. आणि मेन तर म्हणजे की आता येत आहे वटपौर्णिमा, दहा तारखेला वटपौर्णिमा आहे. तर वटपौर्णिमेमध्ये म्हणजे महिलांचा नजर आपल्या स्वतःच्या ताटामध्ये नसते, पण महिला कसं आजूबाजूच्या ताटांमध्ये काय आहे, नेमकं तिने काय आणलंय किंवा तिने साडी कशी वेअर केली याच्यावर जास्त लक्ष असतं. तर महिलांना तुम्हाला मी सांगते, तुम्हाला जर लोकांपेक्षा वेगळं राहायचं असेल, लोकांपेक्षा वेगळं करायचं असेल तर व्यवसायापासून सुरुवात करा, कारण या ठिकाणी तुम्हाला व्यवसाय तर खूपच छान आणि स्वस्तात कलेक्शन मिळत असतात. जसं तुम्ही हे कलर बघत आहात, या ठिकाणी तुम्हाला सर्व हे कलर्स घ्यावे लागतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी तुम्हाला कलर्स दाखवण्याचा प्रयत्न करते. हे दोन कलर आहे, त्यानंतर तुम्हाला हे परत अजून तुम्हाला मी कलर दाखवते, तुम्हाला आवडतीलच नक्की, कारण तक्षशिला ही पैठणी अशी आहे की आपण कुठल्याही फंक्शन, कुठल्याही प्रोग्राम मध्ये आपण वेअर करू शकतो आणि चार लोकांना सांगूही सुद्धा शकतो की या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात कलेक्शन मिळत असतं. बघा आठ पीस सेट आहे आणि आठ पीस पण खूपच सुंदर आहे. तुम्ही असं ऑनलाईन मध्ये जे आहे स्टेटसला ठेवा, स्टेटसला ठेवल्यानंतर तुमच्या मैत्रिणी आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि असे कलेक्शन त्यांना सुद्धा तुम्ही स्वस्तात देऊ शकता. या ठिकाणी खूपच जास्त आणि खूपच मस्त व्हरायटीज आहे. या ठिकाणी तुम्ही हे सुद्धा कलर कॉम्बिनेशन बघा, डिझाईन्स पॅटर्न्स बघा. वटपौर्णिमेसाठी खासच तुमच्यासाठी कलेक्शन आणलेलं आहे अजमेरा फॅशनने. तुम्ही व्हिजिट करून घेऊन जा किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकता. व्यवसाय फक्त स्टार्ट होतो पंचवीस ते तीस हजारात. नक्कीच एकदा व्हिजिट करून आपले सर्व कलेक्शन जे ट्रेंडिंग कलेक्शन आहे ते नक्कीच घेऊन जा. व्हिडिओ आवडलाच आहे हो, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.